श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या आध्यात्मिक शिवपुराण या चॅनलवरती. देवाधिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ, विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, महाराजांनी शिवपुराण कथेत म्हणजे स्कंदपुराण या कथेत खूप छान असे प्रभावशाली उपाय सांगितला आहे की जेणेकरून ज्या व्यक्तीची नस दबली असेल, संधिवात असेल किंवा जो काही नसांबाबत तुमचा आजार असेल तर त्या आजारावर मात करण्यासाठी देवाधिदेव महादेवावर विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे आणि त्या देवावर विश्वास ठेवायचा आहे. जसं तुम्ही शिवपुराण कथेतील प्रत्येक कथेवर विश्वास ठेवून उपाय करता तसंच ह्याच्यावरही विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. तुम्हाला मनोभावे उपाय करायचा आहे, श्रद्धेने उपाय करायचा आहे. तर ज्या व्यक्तीला संधिवात, नस दबली असेल किंवा कुठलाही नसांचा त्रास असेल तर त्या व्यक्तीने महिन्यात म्हणजेच वर्षात 12 महिन्यात शिवरात्री येते. शिवरात्रीला आपल्याला हा उपाय आवर्जून करावायचा आहे. तर शिवरात्रीला नाही जमला तर 11 सोमवारी, सलग 11 सोमवारी उपाय केला तरीही चालेल. तर आपल्याला हा असा उपाय करायचा आहे की पण हा उपाय करताना कोणताही असो उपाय, तो उपाय करताना मनोभावे आणि श्रद्धा ठेवून उपाय करायचा आहे. तर सोमवारी किंवा शिवरात्रीला तुम्ही उपाय करणार असाल तर जे बेलाचे झाड असते त्या झाडाला फळ असतं, त्याला बेलाट म्हणतात किंवा बेलाचे फळ असं म्हटलं जातं. तर ते आपल्याला फळ घ्यायचे आहे आणि देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला ते शिवलिंगावरती मनोभावे अर्पण करायचे आहे. तर ते फळ अर्पण केल्यानंतर पण अर्पण करताना आपल्याला कुंदकेश्वर महादेव किंवा ओम नमः शिवाय स्मरण करून ते फळ अर्पण करायचे आहे. तर जास्त शक्यतो आपल्याला कुंदकेश्वर महादेव हे स्मरण करून ते फळ एक अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला एक फूल, पांढरं जे फूल असतं ते एक फूल अर्पण करायचं आहे, एक बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि एक लोटा जल मनोभावे श्रद्धेने अर्पण करायचं आहे. पण हे आपल्याला करताना बरोबर मध्य दुपारी करायचे आहे. दुपारी 12 वाजता हा उपाय आवर्जून करायचा आहे. आधी मधी सकाळी केव्हाही हा उपाय चालणार नाही. तर सोमवार असो किंवा शिवरात्र असेल तर त्या दिवशी आपल्याला बरोबर दुपारी 12 वाजता शिवलिंगावरती हा उपाय करायचा आहे. नंतर तिथं 5-10 मिनटं बसून देवाधिदेव महादेवाचे स्मरण करून ते आपण जे बेल फळ अर्पण केलं आहे ते बेल फळ घरी घेऊन यायचे आहे. ते फळ घरी घेऊन आल्यानंतर रोज आपल्या जेवणात अगदी थोडंसं तीळभर असा भाग त्यातला गर आपल्याला रोज जेवणात खायचा आहे. म्हणजे जे फळ आहे त्या फळातला तीळभरच भाग आपल्याला आपल्या जेवणात रोज खायचा आहे, जास्तही नाही, तीळभरच भाग खायचा आहे. पण कुंदकेश्वर महादेव या नामाचा जाप करत श्रद्धेने तो फळातला जो गर आहे तर तिळभरच खायचा आहे, जास्तही नाही. मग बघा तुम्हाला महिन्यात 2 महिन्यात फरक जाणवायला लागेल. तर हा उपाय करतानाही तुम्हाला श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे. तो भोळा भंडारी आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतो. मग कितीही मोठं संकट असो, कितीही मोठं दुःख असो, कितीही मोठा आजार असो, पण आपल्याला मनोभावे करायचा आहे. आणि जो काही तुमचा दवाखाना, कॅप्सूल किंवा टॅबलेट चालू आहे ती ठेवायचीच आहे, पण हाही उपाय तुम्हाला मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आपण कुठल्याही डॉक्टरला दोष देऊन ती गोळी बंद न करता गोळीही चालू ठेवायची आहे, पण आपल्याला हाही उपाय देवावर विश्वास ठेवून करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही आता सध्या हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.